लाडक्या खुश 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 खबर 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 म्हणजे सप्टेंबर महिन्याचा महिन्याचा या जो वाटप आहे दहा आणि अकरा तारखेला झालेला आहे आणि ज्या उर्वरित बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा झालेले नाही तर आज संडे असल्यामुळे उद्यापासून उद्यापासून तुम्हाला हप्ता वाटप सुरू होणार आहे महाराष्ट्रातील अनेक युट्युबर्स म्हणताय की आजच होणार आहे तर लाडक्या बहिणींना मी तुम्हाला कालच इन्फॉर्मेशन दिली संडेला पैसे जमा होणार नाही बारा तारीख आजची आहे आज पैसे जमा होणार नाही काही म्हणते की होते काही म्हणते की नाही होत तर मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींना आज पैसे जमा होणार नाही पण झालेच तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा मग काही लाडक्या बहिणींना असं होत आहे की पंधराशे रुपये भेटणार आहे तीन हजार रुपये भेटणार आहे साडेचार हजार रुपये भेटणार आहे ज्या बहिणी जून जुलै ऑगस्टमध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्यांचं काय त्यांना पंधराशेच रुपये आले त्यांना बाकीचे पैसे भेटणार आहे का ज्या बहिणी जुलैपासून त्यांना तीन हजार भेटणार आहे का ज्या बहिणी ऑगस्ट ऑगस्टमध्ये त्यांना पंधराशे रुपये बोनस भेटणार आहे का याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो ई केवायसी गरजेची आहे का तेही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत मग कोणत्या बहिणीला साडेचार मिळणार आहे कोणत्या बहिणीला तीन हजार मिळणार आहे कोणत्या बहिणीला सहा हजार रुपयाचा बोनस मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे तर लाडक्या बहिणींनो तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला भेटेल काही लोकांचं म्हणणं आहे की पंधराशे भेटणार काही लोकांचं म्हणणं होतं सहा हजार भेटणार मी सुद्धा लाडक्या बहिणींनो सहा हजारावर हो होतो पण आपल्याला सरकारने काय दिले पंधराशे रुपये दिले तर मग आता बाकीचे उरलेले साडेचार तीन आणि पंधराशे असे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार का याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आली आहे तर लाडक्या बहिणींनो बघा तीन महिन्याचे पैसे मिळणार का तीन महिन्याचे म्हणजे कोणते जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यांचा लाभ लाडक्या बहिणींना मिळू शकतो का तर याच उत्तर आहे नो बरोबर महाराष्ट्रातील अनेक जे युट्युबर्स सा आहेत ते सांगत आहे की जे मागचे जे महिने आहे जून जुलै ऑगस्ट चे महिने हे लाडक्या बहिणींना मिळू शकतात तर लाडक्या बहिणींनो याच उत्तर आहे नाही सरकार तुम्हाला देणार नाही सरकार म्हणजे एवढं खराब सरकार निघालं की पहिले त्यांनीच सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणींची पडताळणी केली त्याच्यानंतर आम्ही त्यांना जे ज्या महिन्यापासून त्या अपात्र ठरलेल्या होत्या त्यांचा ते तो लाभ आम्ही सुरू करू पण अजूनही तो लाभ सरकारने सुरू केलेला नाही तर लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा सप्ताह त्यांनी दिलेला आहे तर मागील जून जुलै ऑगस्टचे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटला येऊ शकतात का याचं उत्तर आहे नाही तर बघा लाडक्या बहिणींना मला काय म्हणायचं आहे की जेव्हा आपल्या अकाउंटला पैसे येत नाही पण आपल्या बाजूच्या किंवा आपल्या मैत्रिणींच्या अकाउंटमध्ये पैसे येतात तर गेल्या तीन महिन्यापासून ज्या लाडक्या बहिणी होत्या ज्यांना खरंच पैशाची गरज होती त्यांच्या डोळ्यामधून आश्रू निघालेत पण आता जेव्हा सप्टेंबरचा अकाउंटचा हप्ता त्यांच्या अकाउंटला जमा झाला त्यांना थोडीशी त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आलं हेच सर्वात मोठी देण आहे असं मी सरकारकडं सरकारकडून सरकारच्याही शुभेच्छा देतो की त्या बहिणींना गरज होती त्यांना तुम्ही खरंच पैसे दिलेत पण जेही लाडक्या बहिणींचे पैसे आहेत तेही तुम्ही त्यांना द्यावे कारण की त्यांचा तो हक्क होता एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे की आपल्या बाजूच्या मैत्रिणीला ज्याच्याकडे फोर व्हीलर ज्याच्याकडे घरी आय टी आर भरतात त्यांना सुद्धा पैसे भेटत होते मागील तीन महिन्यापासून पण ज्या गरजू बहिणी होत्या त्यांना भेटलेल्या नाही आहेत पण आता सप्टेंबर महिन्याचा त्या हप्ता त्यांना भेटलेला आहे आय होप जर तुम्ही आता इथून पुढे जर तुम्हाला अशाच पद्धतीने हप्ते सुरू राहावे हे असं वाटत असेल तर तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचं आहे तर तुम्ही ई केवायसी केली तर तुमचे हप्ते आता कोणीही तुमच्यापासून दूर नेऊ शकत नाही लाडक्या तुम्ही नोव्हेंबर अठरा पर्यंत काय करा ई केवायसी करा जर तुम्हाला कोणताही युट्यूबर आता सांगत असेल की जून जुलै ऑगस्ट चे पैसे भेटणार आहे किंवा तो तुम्हाला कोणी मेसेज दाखवले असेल त्यांच्या तमनेलवर म्हणा किंवा वर कि बाबा आम्हाला पैसे जमा झाले तीन हजार साडेचार हजार सहा हजार तर लाडक्या बहिणीनं लक्षात घ्या फक्त आणि फक्त पंधराशेच रुपये भेटलेले आहे प्रत्येक बहिणीला पंधराशेच रुपये भेटलेले आहेत बरोबर मग आता सर्वांना प्रश्न पडला असेल की बाबा दोन दिवस काय झालाय वाटप झालेलं आहे दहा आणि अकरा तारखेला वाटप झालेलं आहे दहा आणि अकरा तारखेला काय झालेलं आहे वाटप झालेलं आहे मग आज बारा तारीख आहे आज वाटप होईल का तर याचं उत्तर आहे नो आज संडे आहे आज सुट्टी आहे आणि काल जर बघितलं सॅटर्डेला सॅटर्डेलाही खूप कमी बहिणींच्या अकाउंटला पैसे आलेले आहे मला तरी वाटत ते दहा तारखेला सरकारने सेंड केली असेल पण तो मॅसेज आहे लाडक्या बहिणींना सॅटरडेला सॅटरडेला तर आता तेरा आणि चौदा मध्ये हे काय असणार आहे जे पेमेंट आहे जो वाटप आहे हप्ता हा तेरा आणि चौदा तारखेला सुद्धा सुरू राहणार आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्याही बहिणी राहिलेल्या आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाही आहेत त्यांना हा लाभ भेटणार म्हणजे भेटणार आहे तेरा आणि चौदाला कारण सरकार आता नाराज करणार कारण की सरकारला कळून चुकलेलं आहे की लाडक्या बहिणींना पैसे देणं गरजेचं आहे अन्यथा या लाडक्या बहिणी शांत बसणार नाही मग अनेक लाडक्या बहिणींचे प्रश्न आले दादा माझी ई केवायसी झालेली नाही म्हणून मला पैसे भेटले नाही का तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला ई के ची गरज नाही बरोबर सप्टेंबर आणि जो पुढचा हप्ता असणार आहे ऑक्टोबर यासाठी तुम्हाला ई ची गरज नाही जर तुमची ई केवायसी चुकली असेल तरी काही हरकत नाही तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे येईल जरी तुमची ई के वाय सी झालेली आहे तरी सुद्धा तुम्हाला पैसे येईल म्हणजे ई के वायसीचं पंधरावा आणि इथून नेक्स्ट महिन्यामध्ये येणारा जो सोळा हप्ता आहे याच्यासाठी ई ची गरज नाही त्यानंतर लाडक्या बहिणींना काही बहिणींचं म्हणणं आहे की आम्हाला चौदा हप्ता भेटला नाही चौदा हप्ता भेटला नाही मग आम्हाला भेटेल का याचं उत्तर सुद्धा काय यस जरी तुम्हाला चौदा हप्ता भेटलेला नसेल आणि सरकारने पडताळणीमध्ये जर तुम्हाला पात्र ठरवलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला तो लाभ भेटणार म्हणजे भेटणार कारण सर्व पात्र लाभार्थ्यांना सर्व पात्र लाभार्थ्यांना लाभ भेटणार ती अमाऊंट किती आहे दोन कोटी पस्तीस लाख प्लस बहिणींना तो हप्ता भेटणार आहे असं सरकारी माध्यमांकडनं आपल्याला माहिती पडला त्यानंतर या ठिकाणी मी लाडक्या बहिणींना तुमच्याकडनं मागणी करतो मागणी करतो बरोबर आता तुमचा किती सपोर्ट आहे हे मी या ठिकाणी बघायचं आहे मला बघा लाडक्या बहिणींनो आपण सरकारने जरी आपल्याला पंधराशे रुपये दिले पण आपण सरकारकडे मागणी करू शकतो मागणी करायची असेल तर आपण ज्या बहिणींना तीन महिन्याचे हप्ते भेटलेले नाही म्हणजे साडेचार हजार रुपये भेटलेले नाही जून जुलै ऑगस्टचे त्या बहिणींना सरकारने या येणाऱ्या दिवसांमध्ये साडेचार हजार रुपये द्यावं ही मागणी आपण सरकारकडे करू ज्या बहिणींना दोन महिन्याचे हप्ते दिलेले नाही आहेत दोन महिन्याचे हप्ते त्या बहिणींना काय करायला पाहिजे तीन हजार रुपये द्यायला पाहिजे बरोबर तीन हजार रुपये द्यायला पाहिजे म्हणजे जून इथे जुलै आणि ऑगस्ट चे असतील हा त्यानंतर जो ज्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता भेटलेला नाही त्यांना पंधराशे रुपये द्यायला पाहिजे पंधराशे रुपये द्यायला पाहिजे आणि सोबतच ज्या बहिणींना आता या दिवाळीचं बोनसच भेटलेलं नाही या दिना दिवाळीचं फक्त पंधराशे रुपये भेटले आहेत तर त्याचाही बोनस लागेल म्हणजे काय त्या लाडक्या बहिणींना अजून पंधराशे रुपये द्यायनं गरजेचं आहे किंवा त्यांची दिवाळी योग्य पद्धतीने साजरी व्हावी म्हणून सरकारने त्या बहिणींना किती रुपये द्यायला पाहिजे पंधराशे म्हणजेच काय इथे मी पंधराशे ऍड करतो इथे मी पंधराशे ऍड करतो आणि इथे मी पंधराशे ऍड करतो त्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता भेटला नाही त्यांना किती मिळाला पाहिजे तीन हजार रुपये भेटले पाहिजे त्या बहिणीला लाडक्या बहिणींना जुलैपासून हप्ता भेटलाय त्यांना साडेचार हजार रुपये भेटले पाहिजे आणि ज्या बहिणींना जून पासून ह भेटलेले नाही त्यांना किती हजार रुपये भेटायला पाहिजे रे सांगा मला त्यांना भेटायला पाहिजे सहा हजार रुपये ही मागणी आपण काय करू सरकारकडे करू अशा पद्धतीने आपल्या लाडक्या बहिणींचे जेही मध्ये पैसे आहे त्यांच्या अकाउंटला येणं किंवा सरकारच्या तिजोरी मधून लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणं हे या ठिकाणी आपल्याला सरकारकडे मागणी करायची आहे आणि लाडक्या बहिणींना जर तुमचा सपोर्ट असेल तर हंड्रेड पर्सेंट हे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटला येऊ शकतात तुम्ही फक्त व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत शेअर करा जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहे त्या सरकारपर्यंत पोहोचतील आणि सरकारी कर्मचारी किंवा सरकार जे आपले लाडके भाऊ आहे हे भाऊबीजीचं भेट म्हणून तुम्हा सर्वांना तीन हजार साडेचार हजार सहा हजार तुमच्या अकाउंटला पाठवतील आणि जो ऑक्टोबरचा आहे ज्या बहिणींना सगळे जप्त भेटले फक्त बोनस नव्हतं भेटलं ते सुद्धा तुमच्या अकाउंटला येईल आणि सोबतच अठरा uh, नोव्हेंबरपर्यंत तुम्ही तुमची ई केवायसी करून घ्या जेणेकरून तुमचा पुढचा लाभ चालू राहील आय होप लाडक्या बहिणींनो आपली मागणी तुम्हाला समजली असेल की सरकारकडे आपण काय मागतोय म्हणून तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा त्याच्या माध्यमातून सरकारही हा व्हिडिओ पाहिल आणि आपल्या ज्या मागण्या त्या परिपूर्ण व्हायला मदत होतील तर लाडक्या बहिणींनो काय व्हिडिओला स्टेटस ठेवा फेसबुकला ठेवा इंस्टाग्रामला ठेवा व्हॉट्सअपला ठेवा आणि जर अशाच ऑथेंटिक न्यूजसाठी किंवा ऑथेंटिक व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तिथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तो जय हिंद जय महाराष्ट्र